हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चंपाषष्ठीच्या दिवशी काय नैवेद्य दाखवायचा आहे, काय तळी कशी उचलायची आहे आणि आरतीसह आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर champashasti ही अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव आपण साजरा करत असतो. तर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी हे खंडोबाला समर्पित केलेले सहा शुभ दिवस आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला ज्याला champashasti असेही म्हणतात. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले आहे. चैत्र पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणाईचा यांचा विवाह झाला होता. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे champashasti या दिवशी खंडोबा ऋषी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लांचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. तर नवरात्रीत फक्त पाच दिवस उपवास करतात आणि सहाव्या दिवशी त्याची सांगता करतात. सहा दिवशी देवापुढे नंदादीप नंदादीप आपण तेवत ठेवत असतो आणि बेलाची पाने, दवणा आणि झेंडूची फुले देवाला खूप आवडतात, म्हणून ती या सणाच्या दिवशी म्हणजे पूर्ण पाच दिवस आणि सहाव्या दिवशीही आपण देवाला अर्पण करत असतो. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व champashasti या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजून त्यात दही व मीठ घाल घालत असतात आणि कणकेचा रोडगा, भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तर तळी भरणे म्हणजे एका ताम्हणामध्ये देवांचे टाक घेतले जातात आणि एक छोटासा कळशामध्ये आपण जसा कलश तयार करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला त्या कळशामध्ये पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये आपल्याला सुपारी, पैसा टाकायचा आहे आणि थोडीशी हळदी टाकायची आहे व पाच विड्याची पाने त्यावरती ठेवायची आहेत आणि खोबऱ्याचा जो अर्धा खोबऱ्याचा तुकडा असतो त्यामध्ये पूर्ण हळदी भरून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये देखील थोडेसे हळदीचे सॉरी खोबऱ्याचे तुकडे आपल्याला छोटे छोटे करून त्यामध्ये टाकायचे आहेत व तो जो खोबरा आहे आपला अर्धा खोबऱ्याचं हे वाटी आहे ती आपल्याला त्या पानावरती म्हणजे कळसावरती जे आपण पानं ठेवले आहेत त्या पानावरती ठेवायची आहे व सर्व काही तो कळस देखील मग आपल्याला ज्यामध्ये आपण टाक ठेवले आहेत त्याच तामणामध्ये आपल्याला कळस देखील ठेवायचा आहे. आणि त्या तामणाला, त्या ताटाला ज्याच्यामध्ये आपण टाक वगैरे ठेवले आहेत त्या ताटाला आपण खालीवरती करत जय खंडोबा राय महाराज की जय, म्हाळसा मातेश्वरी की जय, जय बानाई मातेश्वरी की जय असे म्हणायचे आहे व yelkotyelkot जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असे म्हणत म्हणत आपल्याला तीन वेळेस खालीवरती करून परत आपली डोक्यामधली टोपी त्या ताटाखाली ठेवायची आहे आणि परत आपल्याला हा जय जयकार करत करत परत आपल्याला ताट खालीवरती करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळी भरायची आहे व नंतरून आरती देखील म्हणायची आहे. तर आरतीमध्ये आपण म्हणणार आहोत की yelkotyelkot जय मल्हार हर हर महादेव चिंतामन मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमरी करवटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहन माळा अंगावर शाल सदा ही लाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाचा शृंगार कोठे लागो शिखरा खंडेरायाचा खंडगा भंडाऱ्याचा भडका बोल सदानंदाचा yelkotyelkot जय मल्हार. तर या पद्धतीने आपल्याला आरती म्हणायची आहे, तळी भरण करायचं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून आपल्याला देवाच्या नावाने भंडारा उधळायचा आहे. तर एक, तीन किंवा पाच अशा पुरुष व्यक्तींनी ही तळी उचलली पाहिजे, कारण आमच्याकडे स्त्रिया नाही उचलत, तर फक्त पुरुष व्यक्तीच तळी ही उचल, पुरुषांनी हीच तळी उचलली जाते. तर आणि त्यानंतर दिवटी व बुदली घेऊन आरती देखील करत असतात. तर देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. तर जिकडे आपले बाहेरचे देखील आपण खंडोबाचे मंदिर आहे तर घराच्या बाहेर जाऊन आपल्या अंगणात जाऊन जिकडे खंडोबाचे मंदिर आहे त्या दिशेने देखील आपल्याला चार पाच तुकडे करायचे आहेत खोबऱ्याचे आणि ती वाटीचे देखील तळी उचलून झाल्याच्या नंतरून जी आपण ताम्हणावरती कळशावरती वाटी ठेवलेली असते तर त्याचे तुकडे आपल्याला चार पाच करायचे आहेत आणि थोडासा भंडारा आणि ते तुकडे जे आहेत तर आपल्याला yelkotyelkot जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असे म्हणून आपल्याला त्या मंदिराच्या दिशेने आपल्याला भंडारा उधळवायचा आहे. आणि दिवटी बुदली याचे महत्त्व असे आहे की मणिमल्लांचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता, तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याची, पितळ्यांची किंवा लोखंडाची दिवटी घेऊन त्या पेटवल्या होत्या व सर्वकडे प्रकाश केला होता. म्हणून आपण देखील चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी व बुदली प्रज्वलित करून देवांची आरती ही आपण उतरवत असतो. ओवाळताना पायापासून तो डोक्यापर्यंत देवास आपल्याला ओवाळायचं आहे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करायची आहे. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत विझवायची आहे व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण हा तळी भंडार करत असतो त्याच वेळेस आपल्याला बाजरीच्या छोट्या छोट्या पाच भाकरी व त्यावरती वांग्याचे भरीत आणि जो कच्चा कांदा असतो त्याची पात ते त्या भरतामध्ये टाकायची असते ज्यावेळेस आपण बनवतो त्याचवेळी. आणि असे पाच भाकरी व त्यावरती हे कांद्याच्या पाथीचे जे भरीत असते तर ते त्यावरती ठेवायचे आहे आणि हा आपला देवाला नैवेद्य असतो. तर या पद्धतीने आपल्याला देवाला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुळाचार पाळले जातात. आणि यानंतरून जी आपण कलश स्थापन केलेला असतो तर त्याचे विसर्जन म्हणजे की आपण आपला टाक पहिला आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर जे ते तांदूळ असतात तर ते आपल्या राशीमध्ये टाकायचे आहेत व जे नागवेलीचे पाने असतात आणि पाणी असतं कलशामधलं तर ते सर्व आपल्याला एका झाडामध्ये टाकायचं आहे. आणि जी त्यामधली सुपारी व पैसा आहे तर ते आपण परत दुसऱ्या पूजेमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला कलशाचे विसर्जन करायचे आहे. आणि जो आपण भरीत आणि भाकरीचा नैवेद्य देवाला ठेवतो तोच काही क्षणाच्या नंतरून उचलून आपण तो ग्रहण करायचा आहे. आणि देवाला ज्यावेळेस आपण पाच नैवेद्य बनवत असतो त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेला, गाईला आणि कुत्र्याला देखील नैवेद्य बनवायचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.